जर कंप्लीट झाला, आता सध्या तर ते महाराष्ट्रावर येईल अशी शक्यता आहे, पण अजून थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. पण चक्रीवादळ येणार एवढं 100% आहे बंगालच्या उपसागरामध्ये.
आता 22 ते 27 म्हणजे 17 ते 22 म्हणजे किती 5
5, हां, 5 दिवसांचा उघडीप आहे, पण तो उघडीप पूर्णपणे नाही. स्थानिक वातावरण, कारण आता पूर्ण जमिनीवर पाणीच आहे, कुठं बघेल तिकडं पाणी आहे. टेम्परेचर वाढल्यानंतर हां स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं.
बघाल तिकडे पाणीच.
तापमान वाढणार आहे आणि स्थानिक वातावरण निर्माण होणार.
22 नंतर आहे का उघडी पुन्हा?
नाही सर, 22 ते 27 आणखी पाऊस आहे, ह्याच्यापेक्षा जास्त, आत्तापेक्षा जास्त पाऊस आहे 22 ते 27मध्ये.
अरे बापरे. हे कुठला चक्रीवादळ आहे का परतीचा पाऊस आहे आता?
22 पासून, म्हणजे 22 नंतर जो पाऊस यायला आहे तो परतीचा पाऊस आहे. आता सध्याचा हा मान्सूनचाच पाऊस आहे.
हो, आता मान्सूनचाच आहे.
हो.
आणि 27 तारखेनंतर परत काय म्हणलं?
27 ते 3 ही एक थोडीशी उघडीप आहे आणखी. आणि त्याच्यानंतर पुढं 3 पासून एक चक्रीवादळ येते बंगालच्या उपसागरामध्ये, ते 9 तारखेपर्यंत घोंगावेल. फक्त आणखी त्याचा मार्ग फिक्स नाही, पण प्राथमिकदृष्ट्या तो महाराष्ट्रावर आणि म्हणजे मराठवाड्यावरच येणार आहे.